श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण या नवीन व्हिडिओमध्ये नवरात्रीच्या 9 दिवसात कधीही तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या मनामध्ये काही संकेत, काही लक्षणं अशी दिसून येतात जी की कुलदेवी तुमच्या घरी वास करते आहे असं म्हणजे ती लक्षणं दिसून येतात. तर ती नेमकी लक्षणं कोणती आहेत आणि ती लक्षणं कशामुळं दिसून येतात, देवी कुलदेवी आपल्यावर कशी सेवा केल्यानं प्रसन्न होते, ह्याची सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया छानशा व्हिडिओला. तर नवरात्रीमध्ये कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी भक्तिभाव, श्रद्धा आणि शुद्ध आचरण हे सर्वात महत्त्वाचे आहेत. नवरात्र म्हणजेच भक्तीचा, शक्तीचा उत्सव. या काळात देवी शक्तीच्या विविध रूपांची उपासना केली जाते आणि आपली कुलदेवी हिला शक्तीचं एक विशिष्ट रूप असतं. जर ती आपल्या घरची रक्षण करते आहे तर नवरात्री हे तिचे पूजन करण्यासाठी सर्वोत्तम वेळ मानला जातो. नवरात्रीमध्ये कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी सकाळ संध्याकाळ नियमाने पूजा करा. देवीला शुद्ध मनाने रोज अर्घ्य द्या. दिवा, अगरबत्ती, गंध, फुले वाहा. कुलदेवीचा मंत्र किंवा नामजप करा. नवरात्रीमध्ये व्रत ठेवा. केवळ फलाहार, उपवास किंवा एक वेळ अन्न नवदुर्गेची पूजा केल्याने सुद्धा कुलदेवी प्रसन्न होते. लहान मुली म्हणजे जसं की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की कन्यापूजन करा. कन्यापूजनानं आपल्याला भरपूर आशीर्वाद मिळतो आणि कन्यापूजन हे शक्यतो सर्वांनी केलं पाहिजे. तर कन्या आपल्याला नवदुर्गेची पूजा केल्याने सुद्धा कुलदेवी प्रसन्न होते. तसंच लहान मुली यांना देवीचे रूप मानून त्यांच्या पायाला ओवाळा, भोजन द्या. हा पूजनविधी देवीला अतिशय प्रिय आहे. जसं मी म्हणते तुम्हाला की कन्यापूजन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे की लहान मुली ह्या देवीचं रूप असतात, त्याच्यामुळे लहान मुली यांना देवीचं रूप मानून त्यांच्या पायाला ओवाळा, त्यांना भोजन द्या. हा पूजनविधी देवीला अतिशय प्रिय आहे. घरातील देवघर स्वच्छ ठेवा. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी गंगाजल किंवा तुळशी जलाने शुद्धी करा. तुमच्या घरी जर गंगाजल असेल तर गंगाजलाने शुद्धी करा, नाहीतर तुळशी जलाने शुद्धी केली तरी चालेल. शक्य असेल तर कुलदेवीच्या मंदिरात किंवा घरी नवचंडी पाठ, होमोहन करा. दुर्गा सप्तशती किंवा देवी महात्म्य ग्रंथ वाचा. तुमच्या कुलदेवीला प्रिय असलेला नैवेद्य अर्पण करा. म्हणजे जसं की पुरणपोळी असेल, खीर असेल, पंचामृत असेल तर इत्यादी तुम्ही देवीला कुलदेवीला प्रिय असलेला नैवेद्य अर्पण करू शकता. त्याच्यानंतर मातीच्या दिव्यात तुपाचा दिवा लावा. रोज देवीची आरती करा. काही खास स्तोत्र जसे की देवी कवच, ललिता सहस्त्रनाम, अष्टलक्ष्मी स्तोत्र, कुलदेवीचे स्थानिक स्तोत्र किंवा अभंग असे काही स्तोत्र पठण करा. शक्य असल्यास नवरात्रीत कुलदेवीच्या मूळ स्थानाला भेट द्या. म्हणजे जे तुमचं कुलदेवीचं जे मंदिर आहे, जे स्थान आहे, तिथं अवश्य नवरात्रीत भेट द्या. जर शक्य असेल तर घरातच तिची मूर्ती पूजत राहा. कुलदेवी आपल्या मनातल्या भक्तीवर आणि भावनेवर प्रसन्न होते. भव्य पूजा नसली तरी चालेल, पण मनापासून केलेली आरती, ओवाळणी आणि शुद्ध हृदयापासून पूजन हेच तिला प्रिय आहे. नवरात्रीमध्ये आपल्या घरात कुलदेवीचा वास, वास्तव्य आहे की नाही हे पारंपरिक संकेत व लक्षण मानली जातात. हे संकेत श्रद्धा, परंपरा आणि अनुभवावर आधारित आहेत. आता आपण पाहूयात की हे संकेत, ही लक्षणं म्हणजे की आपल्या घरी कुलदेवी वास, वास्तव्यास आहे, ही नेमकी लक्षणं, नेमकी संकेत कोणते आहेत, तर ते आपण आता पाहूयात. तर पहिला आहे स्वप्नामध्ये दर्शन. नवरात्रीच्या काळात देवीचे, विशेषतः आपल्या कुलदेवीचे स्वप्नात दर्शन होणे हे महत्त्वाचे लक्षण मानले जाते. देवी प्रसन्न होऊन काही सूचनाही देऊ शकते. तुम्हाला असे काही जाणवले आहे का? दुसरा आहे दिवा, तेल किंवा तुपाचा म्हणजे अखंडपणे, म्हणजे दिवा तेलाचा असेल किंवा तुपाचा दिवा असेल तर तो सतत अखंडपणे राहणे. नवरात्रीत अखंड दिवा लावण्याची पद्धत आहे, तुम्हाला माहीत आहे. तर तो दिवा तेल किंवा तुपाचा असल्यास नवरात्री अखंड दिवा लावल्यास दिवा न विझता अखंडपणे राहणे हे देवीच्या उपस्थितीचे लक्षण मानले जाते. तर तिसरं आहे तुळस किंवा झाडामध्ये फुलं येणे. अनपेक्षितपणे फुलं येणे, विशेषतः बिल्वपत्र, झेंडू किंवा दुसऱ्या पूजेसाठी आपण फुलं वापरतो त्या फुलांमध्ये म्हणजे त्या झाडांना फुलं येणे हेही संकेत आहे की देवी आपल्या घरामध्ये वास करते आहे. चौथा आहे गोड वास किंवा सुगंध दरवळणे. कोणतीही अगरबत्ती लावलेली नसताना इतर सुगंध न लावता घरात दरवळणारा मंद सुवास हा देवीच्या वासाचा म्हणजे देवी आपल्या घरी वास करते आहे असा संकेत मानला जातो. तर पाचवा आहे, त्याच्यानंतर पाचवा आहे अचानकपणे घरी शांतता, प्रसन्नता वातावरण निर्माण होणे. म्हणजे घरात नैसर्गिकरित्या शांतता, प्रसन्नता जागवणे. सहावा आहे कुंकवाचे किंवा हळदीचे ठसे पडणे. म्हणजे पाटावर किंवा दरवाजाजवळ अनपेक्षितपणे हळदी कुंकवाचे ठसे दिसणे काही वेळा देवी स्वतः संकेत देऊन जात असल्याचा संभव आहे. सातवा आहे कुटुंबात एखाद्याचे अचानक भक्तिमय वर्तन, म्हणजे एखादी व्यक्ती अचानक मंत्र जप, पूजा कीर्तनात घडून जाणे हेही कुलदेवीचा आपल्या घरी वास असल्याचा संकेत आहे. हे सर्व संकेत श्रद्धा आणि अनुभवावर आधारित आहेत. कुलदेवीचा वास हा आध्यात्मिक अनुभूतीचा विषय आहे. तो अनुभव प्रत्येकाच्या भावना, श्रद्धा आणि आत्मिक पातळीवर अवलंबून असतो. नवरात्रीमध्ये नियमाने देवीची पूजा, जप, उपवास आणि भक्तिभावाने सेवा केली तर देवीची कृपा नक्कीच प्राप्त होते. तर हे होते नवरात्रीच्या 9 दिवसात तुमच्या मनामध्ये किंवा घरामध्ये आपल्याला दिसून येणारे संकेत, म्हणजे की देवी आपल्या घरी, कुलदेवी आपल्या घरी वास करते आहे, ह्याची ही लक्षणं किंवा संकेत होते. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.